नमस्कार मंडळी, मी Sadhana foody cooking recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उन्हाळा चालू झालेला आहे, त्याच्यामध्ये छान घरगुती आपलं लिंबू सरबत शरीरासाठी खूप छान असतं, पौष्टिक असतं. तर आज लिंबू सरबतची रेसिपी आपण बघणार आहोत, तेही घरगुती साहित्यामधून. तुम्ही मुलांना स्कूलमध्ये, मिस्टरांना ऑफिसमध्ये बॉटल भरून देऊ शकता आणि रोज तुम्ही एक ग्लास पिलं तर छान उन्हाळ्यामध्ये. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे पाऊण वाटी सोप घेतलेली आहे आणि डायमंड खडी साखर असते ती घेतलेली आहे आणि जिरं घेतलेलं आहे. हे आपण मिक्सरला पावडर करून घेऊया याची. आणि पाणी, काळं मीठ, साधं मीठ, लिंबू आणि गार पाणी घेतलेलं आहे. तर चला तर मग आपण हे ग्राइंड करून घेऊया. चला तर मग मिक्सरमध्ये आपण सोफ, खडीसाखर आणि थोडे 2 चमच मी जिरं घेतलेलं आहे, ते सर्व मिक्सरला ग्राइंड करून घेऊ. चला तर मग आपली सोफ, खडीसाखर आणि जिऱ्याची पावडर बारीक करून झालेली आहे. खडीसाखर शरीरासाठी थंडी असते आणि जिरं आणि सोप पण. चला तर मग आपण लिंबू सरबतची रेसिपी बनवायला घेऊया. थंड पाणी घेते इथे, मला 2 ग्लास सरबत बनवायचं आहे, तर 2 ग्लास थंड पाणी घेते आणि 2 ग्लाससाठी जे आपण ही पावडर बनवून घेतलेली आहे, 2 ग्लासला 1 चम्मच टाकत आहे फुल भरून. आणि याच्यामध्ये अर्ध लिंबू आपल्याला पिळून टाकायचा आहे, अर्ध्या लिंबाचा रस, थोडं पाव चम्मच काळं मीठ आणि एक चुटकीभर आपल्याला साधं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ही दळलेली पिठी साखर आहे, तर मी एका ग्लासला 1 चम्मच टाकत आहे, तर 2 ग्लासला आपण 2 चम्मच ॲड करूया. चला तर मग आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊ. 2 ग्लासला 2 चम्मच मी दळलेली पिठी साखर घातलेली आहे. तुम्हाला जर साखर कमी वाटत असेल तर तुम्ही ॲड करू शकता, पण हे प्रमाण परफेक्ट आहे. तर चला आपण मग सरबत गाळून घेऊया.
तुम्ही बघू शकाल आपलं छान यम्मी टेस्टी असं लिंबू सरबत रेडी झालेलं आहे. चला तर मग आपलं लिंबू सरबत छान टेस्टी घरगुती कमी साहित्यामधून रेडी झालेलं आहे. तुम्हाला लिंबू सरबतसाठी काय काय ॲड करायचं आहे, कुठला त्याच्यासाठी मसाला ॲड करायचा आहे, तो पण मी तुम्हाला त्याची पण रेसिपी सांगितली आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटतच राहू. चला तर मग भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.